मित्रांनो, रात्री करा हे काम आणि घरात लक्ष्मीचा वास सुरू होईल. नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच हवं असतं आपल्या घरात सुख, समाधान आणि लक्ष्मीची कृपा. शास्त्र असं सांगतं की रात्री झोपण्यापूर्वी काही छोटी छोटी कामं केली तर घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि लक्ष्मी प्रसन्न होते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ती कामं जाणून घेणार आहोत, तर चला सुरुवात करूया. तर नंबर 1, संध्याकाळी दिवा लावा. मित्रांनो, सूर्यास्तानंतर देवघरात किंवा घराच्या प्रवेशद्वाराशी तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. असं मानलं जातं की दिव्याच्या प्रकाशात लक्ष्मी घरात प्रवेश करते. नंबर 2, मित्रांनो, झोपण्यापूर्वी आपलं घर स्वच्छ ठेवा. रात्री झोपण्याआधी घरात कचरा, पसारा इत्यादी ठेवू नका. स्वच्छ घरात लक्ष्मी वास करते असं शास्त्र सांगतं. नंबर 3, मित्रांनो, वाईट शब्द टाळा, चांगले विचार ठेवा आणि रात्री मन शांत ठेवा. मित्रांनो, भांडणं, राग, शिव्या या गोष्टी लक्ष्मीला नको असतात. झोपण्यापूर्वी मनात कृतज्ञता ठेवा. तर नंबर 4, अन्नाचा अपमान करू नका. रात्री उरलेलं अन्न कचऱ्यात टाकू नका. शक्य असल्यास ते इतर गरजूला द्या किंवा पक्षासाठी ठेवा. मित्रांनो, अन्न म्हणजेच अन्नपूर्ण माता. नंबर 5, मित्रांनो, हा बीज मंत्र जपा. झोपण्यापूर्वी कमीत कमी 11 वेळा हा मंत्र जपायला पाहिजे. ओम श्री महालक्ष्मी नमः. मित्रांनो, या मंत्रामुळे आपल्या घरात धन, शांतता आणि स्थैर्य वाढतं असं मानलं जातं. मित्रांनो, लक्ष्मी फक्त पैशाच्या रूपात नाही, तर ती येते शांती, आरोग्य आणि समाधानाच्या रूपात. मित्रांनो, आजपासूनच ही छोटी छोटी कामं करा आणि फरक स्वतः अनुभवा. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर आजच आपल्या नादस्पंदन या यूट्यूब चॅनलला लाईक, Share आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा जय लक्ष्मी माता.